नमस्कार, आपण आज महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे बघणार आहोत. हं, याच्यासाठी पण ट्रिक नाही आहे, आपलं हे पाठ होऊन जातं. रायगड जिल्ह्यात कोणते आहे? उन्हे साव. अमरावतीमध्ये सालबर्डी, यवतमाळमध्ये कापेश्वर, नांदेडमध्ये उनकेश्वर, जळगावमध्ये उनपदेव, अडावद, चांगदेव, ठाण्यामध्ये गणेशपुरी, वज्रेशपूर वज्रेश्वरी, अकलोली, सातिवली, रत्नागिरीमध्ये उन्हवरे, ताम्हणे ताम्हाणे, खेड, आरवली, तुरळ, राजावाडी, गोळवली, मठ, फणसवणे, राजापूर इन ब्रॅकेट उन्हावरे उन्हाळे. ठीक आहे, <clears throat> पुन्हा एकदा रिपीट करते. साव आणि उन्हे कुठे आहे? रायगडमध्ये. हां, असं लक्षात ठेवा. राया नावाचा एक मुलगा आहे छोटा आणि तो खूप सावपणाचा आव आणतो. आपण म्हणतो ना, फार सावपणाचा आव नको आणू, हं, साव. आणि तो उन्हात खेळतोय, नाही, असं लक्षात ठेवा, त्याला उन्हात खेळायला आवडत नाही. राया, उन्हे, साव. अमरावतीमध्ये काय आहे? सालबर्डी. यवतमाळमध्ये काय आहे? कापेश्वर. नांदेडमध्ये आहे उनकेश्वर. जळगावमध्ये उनपदेव, अडावद, चांगदेव जे जळगावमध्ये आहे. ठाण्यामध्ये वज्रेश्वरीवरून ह्या बाकीच्या पण लक्षात ठेवा. वज्रेश्वरी लक्षात राहतच आपलं. गणेशपुरी, वज्रेश्वरी, अकलोली, सातिवली हे ठाण्यामध्ये. आणि रत्नागिरीमध्ये उन्हवरे, ताम्हणे, खेड, आरवली, तुरळ, राजावाडी, गोळवली, मठ, फणसवणे, राजापूर इन ब्रॅकेट उन्हाळे. ठीक आहे, धन्यवाद.